आपल्या लोकांची आपली वाहिनी, AVD news Marathi. उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांचं निलंबन करण्यात आलंय. मध्यवर्ती रुग्णालयात प्रकृती चिंताजनक असलेल्या रुग्णावर योग्य उपचार झाले नाहीत आणि त्याला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यासाठी तब्बल 6 तास सरकारी रुग्णवाहिका आली नाही, ज्यामुळे 23 जानेवारी या रुग्णाचा मृत्यू झाला होता. याबाबत विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित झाल्यानंतर डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवत त्यांचं निलंबन करण्यात आलंय. उल्हासनगरच्या कॅम्प 1 मधील हर्षवर्धन नगरमध्ये राहणारे राहुल इदाते यांना 22 जानेवारी रोजी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची तब्येत खालावत असल्यानं मध्यवर्ती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी त्यांना खाजगी रुग्णालयात शिफ्ट करण्याचा सल्ला नातेवाईकांना दिला होता. त्यासाठी त्यांनी दुपारी 2 वाजता सरकारी रुग्णवाहिकेसाठी फोन केला, पण रात्रीचे 8 वाजले तरी सरकारी रुग्णवाहिका आली नाही. अखेर रात्री 8 वाजता राहुल इदाते यांनी अखेरचा श्वास घेतलाय. राहुलच्या घरच्यांनी खाजगी रुग्णवाहिकेने नेतो असं म्हटल्यावर मध्यवर्ती रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला परवानगी नाकारत डिस्चार्ज न दिल्याचा आरोप कुटुंबियांनी केला होता. या प्रकरणी कर्तव्यावर असलेल्या 3 डॉक्टरांना मध्यवर्ती रुग्णालयाचे प्रमुख असलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी नोटीस बजावली होती. याबाबत सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तारांकित प्रश्न विचारण्यात आला होता. त्यांची दखल घेत आरोग्य सेवा आयुक्तालयाचे संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांचं निलंबन केलंय. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.